नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज माननीय आमदार महेशदा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिंजोडचे मैदान भुरकटवाडी येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी नक्कीच आपल्याला दिसतील. आत्ताच पित्रे लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. आणि मित्रांनो, बिंजोड म्हटलं की मथुर 1001चं नाव येतंच. तर आजच्या मैदानामध्ये मथुर आणि अर्जुनसुद्धा मला वाटतं मित्रांनो घाटावरती आहे. आणि मथुर का नारळी पौर्णिमानिमित्त मुंबईला गेला होता. तर आजच्या या मैदानात मथुर आपल्याला दिसणार का? तर आजच्या या मैदानामध्ये मथुर आपल्याला दिसणार नाही. भुरकटवाडीच्या मैदानामध्ये मथुर दिसणार नाही. तर मथुर कधी दिसणार? तर 12 तारखेला जे दहिवडीला महाराष्ट्र केसरी मैदान आहे, त्या मैदानात आपल्याला 100% मथुर दिसणार आहे आणि अर्जुनसुद्धा दिसणार आहे. आणि मित्रांनो, ह्यावेळी अर्जुनचंसुद्धा नियोजन टॉपचं झालं आहे. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भुरकटवाडी मैदानात मित्रांनो चांगले नंदी आपल्याला दिसतील, ते मैदानसुद्धा बघा. धन्यवाद मित्रांनो.